इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से चल बनाए आशियां. इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से चल बनाए आशियां.
दबे दबे पाँव से आए हौले हौले जिंदगी, होठों पे उंगली चढ़ा के हम ताले लगा के चल गुमसुम तराने चुप के चुप के गाए, आधी आधी बांट ले आजा दिल की ये जमीन, थोड़ा सा तेरा सा होगा थोड़ा मेरा भी होगा अपना ये आशिया.
सो कसा वाटला आपला नवीन फ्लॅट?
सुंदर रिव्हर फेस बाल्कनी.
किती महिन्यांचा ॲग्रीमेंट केला आहेस तू?
आपलं आहे तितकंच, एक वर्ष.
शिट.
का, काय झालं?
अरे रिलॅक्स, मी ना क्षणभर विसरूनच गेली की आपलं कॉन्ट्रॅक्ट आहे ते. पण तुला एक मनातलं सांगू, तू कॉन्ट्रॅक्ट केलंस ना तेच योग्य केलंस. आता कसं आहे ना, आपण वर्षभर एकत्र राहू ना, तुला माझं बंधन ना मला तुझं बंधन, हो की नाही?
अगदीच. सो आपल्या कॉन्ट्रॅक्टचे म्हणजे ॲग्रीमेंटचे पैसे मी भरले आणि आपल्याला लागणार रोजचं सामान त्याचे साधारण.
अरे हां, देते तुला. थांब थांब, ऑनलाईनच ट्रान्सफर करते ना. मला एक अमाऊंट सांगशील का किती झाली ते?
हां.
हां चालेल. हे बघ, तसंही आपलं ठरलंच आहे, जो काही खर्च आहे तो निम्मा निम्मा करायचा, बरोबर?
बर.
हां.
हो, पण आजची पार्टी माझ्याकडून. हां,
ओ का बरं?
लिव्हिंगचा आपला पहिला दिवस, तो उतना तो खर्चा चलता है ना यार.
अच्छा बरं, ते सगळं ठीक आहे, पण रोजच्या जेवणाचं काय मग?
म्हणजे तुला जेवण बनवता येत असेल ना?
What my foot! तुला मी काय तुझ्या लग्नाची बायको वगैरे वाटली की काय, जी तुझ्यासाठी जेवण बनवेल, तुला जेवायला वाढेल, तुझी वाट पाहेल? हा, ऑफकोर्स not. हा, एक तर सगळ्यात पहिले ही लग्न करून लोक कशी राहतात ना, I really don't know.
It's okay, it's okay. Me just विचारलं. तसंही घरचं रोज रोज ना तेच तेच खाऊन कंटाळा आलाय.
हा ना,
लास्टचे 2 महिने झाले मी गावाकडे तरी होतो.
हां बरोबर, गावावरून आठवलं, तुझ्या बोलण्यात आलं होतं की तुझे आई बाबा येणार आहे गावावरून.
हा, यायचं आहे त्यांना इथे, पण इतक्यात नाही, वेळ आहे त्याला.
म्हणजे या वर्षभरात आले तर?
आले तर राहतील इथे.
काय?
डोंट वरी, माझ्या आत्या राहते इथे हडपसरला, तिच्याकडे जाऊन राहतील. बरं चल.
नाही,
चल रे, केक आणलाय, शॅम्पेन फोडू आणि मस्त.
चल गप बस, मला आवरू दे आता. आणि ती कॉन्ट्रॅक्टची कॉपी कुठे ठेवली आहेस तेवढं सांग.
ठेवली इथे, ठेव सांभाळून.
बरं ऐकतोस का, फ्लॅट एकदम मोक्याच्या ठिकाणी शोधलाय हो.
पण फ्लॅट मिळतच नव्हता.
हा
पुण्याचे लोक लिव्हिंग म्हटल्यानंतर नाकं मुरडायचे आणि नाही म्हणून सांगायचे.
मग कसं मॅनेज केलंस?
<laughs> अरे एजंटला पटवलं, त्याला सांगितलं की आपल्या दोघांचं लग्न झालंय म्हणून, आणि रूम ओनरला त्यांनी तेच सांगितलं की आपलं लग्न झालंय म्हणून.
Suraj, this is not fair. हा, आणि उद्या कोणाला कळालं म्हणजे?
कसं कळेल? एवढी मोठी सोसायटी, इथं शेजारच्यांना माहित नसते आपल्या आजूबाजूला राहतंय कोणते.
एवढ्या रात्री आप्पांचा फोन.
अप्पा?
माझे वडील.
अरे उचलला मग फोन.
हॅलो, हा आप्पा, हो इथे कोथरूडला. हा आजच राहायला आलो. अहो आप्पा, अहो ऐका तरी आप्पा, काय बोलताय तुम्ही? अहो आप्पा ऐकून तरी घ्या, मी काय बोलू त्या रिक्षावाल्याशी? बरं बरं, लोकेशन पाठवतो.
काय झालं?
आई आप्पा आलेत पुण्यात, 15 मिनिटात पोहोचताय तिथे.
हे तू त्यांची व्यवस्था दुसरीकडे करून द्या. हे काय?
एवढ्या रात्री कुठे जाणार ते?
अरे मंद, तू म्हणाला होता ना तुझी आत्या राहते हडपसरला.
ते बरोबर आहे, पण तुला इथे त्याने असं बघितलं तर ही बॉटल एक एक, प्लीज प्लीज हे सगळं उचलून आत ने ना प्लीज. गडबड कर थोडी यार, तुला नाही समजत आहे.
बरं दे.
काय करू? आप्पा, आई बसा.
बघा मुलाचा चेहरा बघा. म्हटलं होतं ना मी, खूप आश्चर्य वाटेल त्याला, खूप आनंद होईल.
हा, मला तर काय दिसत नाही याच्या चेहऱ्यावर, ना आनंद ना दुःख.
अहो आप्पा, एवढ्या उशिरा आलात ना आणि इतकं सामान, जाणार असेल ना लगेच? आणि आत्याकडे नाही गेलात?
अरे माझ्या सोन्या, किती प्रश्न विचारशील, किती किती काळजी करशील आमची.
हा, तुला काही काळजी वाटते?
हो, म्हणजे इतक्या रात्री आलात ना आणि म्हणून इतके प्रश्न पडले.
हा
थांबा, मी तुमच्यासाठी पाणी आणतो,
हा, नको.
आण रे,
चहा पण बनवतो तुमच्यासाठी.
हा, नको.
कर रे. अहो कशाला एवढी चिडचिड करताय? किती वर्षांनी पहिल्यांदा आपण त्याच्या घरी आलोय. शांत बसा तुम्ही.
पांडुरंग पांडुरंग.
आप्पा.
ठेवी दे. परवा गावात जोरात पाऊस झाला, गावात वादळाने छप्पर उडाले घरातले. तुला कळवलं पण त्याच्यावर तू काहीच बोलला नाही. नाही आमची विचारपूस केली, आई बाबा जिवंत आहे की मेले. घरातले छप्पर दुरुस्त करायला 4-8 दिवस लागतील अजून. शकूला फोन केला होता, ती बोलली या इथे. इथे आल्यावर तिचा पण मोबाईल बंद आणि घरात कुलूप. दुसरा काही पर्याय नव्हता म्हणून आम्ही तुझ्याकडे आलो.
हो का, बरं केलं.
हा,
अहो कशाला मारताय?
बरं, छान फ्लॅट आहे तुझा, मोठा दिसतोय. एकटा राहतो की कोणी कोणी मित्र मैत्रीण वगैरे?
माझा सोन्या हुशार आहे, कशाला कुणाला बरोबर घेऊन जाईल. हो ना रे सोना?
हो.
चांगले संस्कार आहेत त्याच्यावर.
कुठे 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 कुठे?
सूरज, ही बाल कुठून आली?
मैत्रीण आहे माझी. ए पाल पाया पड.
असं असं काय? कोण ही भवानी? तुझ्या फ्लॅटमध्ये काय करते? काय ग, कोण तू?
आमचा फ्लॅट आहे हा.
हा, तुमच्या फ्लॅट म्हणजे तुम्ही आम्हाला न सांगता लग्न केलं आणि इथे राहतात?
अरे लग्नात लग्नात तरी बोलवायचं, कळवायचं आम्हाला. असं नकळत लग्न करून जाता
लाज नाही वाटत का तुला? काय ग मुली, तुझ्या आईबाबांना माहित आहे का सगळे तुम्ही लग्न केले ते?
नाही नाही माहिती म्हणजे घरी लग्न केलेलं. अहो पण आम्ही लग्न केलेलंच नाहीये.
आणि तरी एकत्र राहता.
हो, लिव्ह इन रिलेशनशिप म्हणतात ह्याला.
आई, आप्पा, तुम्ही शांत व्हा आधी. तुम्ही आवरून घ्या, मी सांगतो सगळं तुम्हाला.
म्हणजे तुम्ही दोघं लग्न न करता एक वर्ष एकत्र असंच राहणार?
हो, आमचं प्रेम आहे एकमेकांवर.
अरे मग एक वर्ष थांबून लग्न करण्यापेक्षा आत्ता खाली लग्न करा तुम्ही.
अहो तुम्हाला कोणी सांगितलं की आम्ही लग्न करणार आहोत?
अरे आज म्हणाला ना तुमचं प्रेम आहे एकमेकांवर.
प्रेम वेगळं, लग्न वेगळं. आम्ही फक्त वर्षभर एकत्र राहणार आहोत.
का म्हणजे असं का?
हे बघा, आम्हाला कोणत्याच नात्यात अडकायचं नाहीये. आम्हाला बंधनं नकोयत.
अगं पण असं राहण्याला समाज काय म्हणेल?
अहो आपण आहोत कुठे? आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा लिव्ह इन रिलेशनशिपला मान्यता दिलेली आहे.
म्हणजे तुमचे घाणेरड्या नात्याचं नाव काय?
आप्पा, काय बोलताय तुम्ही? आजकालची जगण्याची नवीन लाईफस्टाईल आहे आणि तुमच्यासारखं असं 30-30 वर्ष लग्न करून संसार वगैरे आम्हाला नाही जमणार. कसं का असं ना, एक नातं जोपासतोय ना आम्ही, भले ते एक वर्ष का असे ना. आमच्या जाग्यात इमोशनला जागा नाही. Be practical. आणि तुम्ही जर याला घाणेरडं वगैरे म्हणत असाल ना, तर तुम्ही आउटडेटेड झालात.
तर तुम्ही आउटडेटेड झालेले आहात.
चल का
आपलीच पिढी मूर्ख, आयुष्यभर एकाच जोडीदाराबरोबर संसार केला.
पारू,
अहो अहो काय झालं? अहो सांगा, अहो अहो काय झालं? अहो सूरज, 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 अहो अहो सावरा स्वतःला, सावरा स्वतःला. अहो अहो, काय झालं?
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
चहा.
प्राची, चहा माझ्यासाठी? काय बघतेस? आप्पा कसे आहेत?
आउट ऑफ डेंजर आहेत रे आता ते. ऐक ना, आई किती दिवसांपासून अप्पांची काळजी घेत आहेत रे. आईंचं अप्पांवरती प्रेम आहे म्हणूनच त्या करू शकतात ना रे इतकं.
30 वर्षाचा संसार आहे त्यांचा, एकत्र राहतात, ओढ तर निर्माण होणारच ना.
असं आपल्यात शक्य आहे का रे?
काय बोलतेस प्राची? वर्षभरात आपण कदाचित वेगळे असू.
ऐक ना, त्या दिवशी अप्पांनी एक प्रश्न विचारला होता की आपल्या नात्याचं नाव काय? तर काय द्यायचं रे आपल्या नात्याला नाव?
काय झालंय प्राची तुला?
आई अप्पांचं एकमेकांवरचं प्रेम आणि काळजी बघून खूप खूप हेवा वाटतोय रे मला. डोळे उघडलेत माझे आई अप्पांनी. मला सांग, उद्या जर आपल्याला मूल झालं तर रे?
कसं होईल? We will take precautions.
नाही तरी झालं तर, आणि तेव्हा आपलं कॉन्ट्रॅक्टच संपलं तर मग त्या मुलाकडे कोण बघणार रे, तू की मी? आणि कोण घेणार त्याची जबाबदारी?
हे बघ, I know हे ज्या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत, पण अरे अप्पा बोललेत, ते त्यांचं म्हणणं मला पटलंय. आपण स्वैराचार करत आहोत. अप्पांच्या घरचं जरी छप्पर उडालं असलं ना तरी माझ्या पायाखालची जमीन सरकली आहे. डोळे उघडलेत माझ्या आई अप्पांनी.
म्हणजे तुला लग्न वगैरे पटायला लागलं तर म्हणजे तुला असा जोडीदार हवा आहे तो तुझ्या आयुष्यभर साथ देईल.
हे बघ, I know, after all आपण एक वर्षात कधीही वेगळं होऊ शकतो रे. हे बघ,
मला नाही पटत आहे.
होऊ शकतो. आणि एक या वर्षभराच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये ना क्लॉजेस आहेत. I know that. अप्पा, आता तब्येत कशी आहे तुमची?
बीपीचा त्रास झाला होता त्यांना, आता तब्येत बरी आहे. सूरज, निघतो आम्ही गावाकडे.
आई कुठं जाणार तुम्ही? राहा ना इथेच. अजून घरात छप्पर दुरुस्त व्हायचं आहे ना.
बेटा, घरातले छप्पर उडू दे किंवा पायाखालची जमीन सरकू दे, जोडीदार जर चांगला आणि साथ देणारा असेल ना तर संकटाचे डोंगर असे पायाखालून निघून जातात. तू नको घेऊस टेन्शन, तुम्हाला हे कधी नाही कळणार. चल चल ग पारू.
हा, आम्ही निघतो रे. हडपसरला आत्या नव्हती म्हणून आलो आम्ही तुझ्याकडे. तुला त्रास झाला बाळा.
आई असं का बोलतेस तू?
काय बोलू मी? किती स्वप्न बघितली होती मी तुझ्या लग्नाची. होणाऱ्या सुनेचं स्वागत मला खूप थाटामाटात करायचं होतं. सगळी स्वप्न उद्ध्वस्त केलीस तू.
नवीन पिढी त्या काय लिव्हिन म्हणतात, तात्पुरतं नाता करू दे त्यांना.
कसलं नातं हो, ज्याला ना भाव ना भावना, ना आपुलकी ना प्रेम, ना कसली जबाबदारी. वाटलं तर वेगळं व्हायचं, वाटलं तर एकत्र यायचं.
बरं झालं आपल्या वेळी तसं काय कॉन्ट्रॅक्ट विंट्रॅक्ट नव्हतं, नाहीतर मला क्लोज लिहून ठेवावं लागलं असतं तू माझी सेवा करणार असं.
अहो, असं काय बोलता तुम्ही? आपल्या नात्याला जे हवंय ना नात्यामध्ये ते सगळं आहे आपल्याकडे, ते म्हणजे प्रेम. आपल्या पूर्वजांनी लग्न व्यवस्था केली, त्याला काहीतरी अर्थ असेलच ना.
कशाला सांगतो यांना, जाऊ दे जाऊ दे त्यांच्या त्यांच्या लिव्हिंगमध्ये. चल.
हो ना, कुठेतरी आपलेच संस्कार कमी पडले म्हणायचं आणि सोडून द्यायचं.
अरे सूरज, थांबव ना आई अप्पांना. हे बघ, तुला लग्न नसेल करायचं ना तर मी तुला फोर्स नाही करणार. हे बघ, मी जाते, मी जाते हवालदार. पण तू थांबव त्यांना, तू थांबव, थांबव.
आई अप्पा मी चुकलो, मला माफ करा. मला मला ना नात्यांचा अर्थ नव्हता माहित हो.
जेव्हा तुम्ही आजारी पडलात ना आप्पा, तेव्हा आईने तुमची काळजी घेतली ना, तेव्हा समजलं नातं हे मनानं जुळलं पाहिजे. आणि प्राची, हो, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे अगदीच, पण त्याचा मला विसर पडलेला. तुम्ही जेव्हा सोडून जायचं बोललात तेव्हा त्यावेळेला माझी जाणीव झाली. तुम्ही सगळेजण सोडून गेला तर मी काय करू एकटा? मी एकटा पडेल इथे. नका जाऊन सोडून मला, प्लीज मला माफ करा आप्पा.
बरं, मग आम्ही सगळं सांगितलं ते ऐकणार?
हो आप्पा.
घरातले छप्पर दुरुस्त करणार?
हो आप्पा.
आत्याशी बोलणार?
हो आप्पा.
हिच्याशी लग्न करणार?
हो आप्पा.
आणि वर्षभरात आम्हाला नातवांचं तोंड दाखवणार?
हो आप्पा.
हा?